Hello, healing power tip चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात, मी पण छान आहे. आजचा व्हिडिओ आपण युनिव्हर्सला प्रार्थना करणारा व्हिडिओ बनवणार की आपण रोज सकाळी किंवा रात्री झोपताना ही प्रार्थना आपण एकवीस दिवस करायची आहे. ही प्रार्थना कशी करायची, युनिव्हर्सला कसं आपण सांगायचं, कसं बोलायचं युनिव्हर्सशी, हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर आधी काय करायचं, एक छान आपल्या रूममध्ये जायचं, एक छान एकच जागा करायची, एकवीस दिवस त्याच जागेवर बसायचं आणि तुम्ही सुखासनात बसा. खाली जर बसू शकत नसाल तर चेअरवर बसा, पद्मासनात बसा, तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं बसा. आणि आपले हात घेण्याच्या स्थितीमध्ये ठेवायचे, मांडीवर दोन्ही हात, आणि डोळे अलगद बंद करायचे आणि आधी तीन श्वास घ्यायचे मोठे मोठे, म्हणजे आपल्याला जेवढा सोसेल तेवढाच घ्यायचा, जास्त श्वास असा ओढायचा नाही, ताण द्यायचा नाही शरीराला, एकदम हलका श्वास घ्यायचा. आपल्या जेवढा आपल्याला सोसेल तेवढे तीन श्वास घ्यायचे आणि सावकाश श्वास सोडायचे. हे तीन वेळ झालं की थोडं शांत बसायचं आणि अंतर्मनात थोडंसं डोकवायचं आणि नंतर प्रार्थना सुरुवात करायची की से thank you universe, तुम्ही मला आजचा दिवस दिला त्याबद्दल मी तुमचे मनापासून धन्यवाद करते. दुसऱ्यांदा म्हणायचं की से thank you universe, तुम्ही मला हे निरोगी, तंदुरुस्त, ठणठणीत शरीर दिलं त्याबद्दल मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देते. से thank you universe, तुम्ही मला इतकं सुंदर घर दिलं राहण्यासाठी त्याबद्दल मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देते. से thank you universe, तुम्ही मला ला मला रोज छान जेवण देता त्याबद्दल मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देते.
Say thank you universe. तुम्ही मला हे एवढं सुंदर निसर्ग दिला, हे एवढं सुंदर हवा, सूर्यप्रकाश, त्याबद्दल मी तुमचे मनापासून धन्यवाद करते. Say thank you universe. तुम्ही मला प्रसन्न वातावरण दिले आणि माझं अंतरात्मा खुश केला, त्याबद्दल मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देते. Say thank you universe. तुम्ही माझ्या जीवनात आत्तापर्यंत जे काही चांगले चमत्कार घडवले त्याबद्दल मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देते. Say thank you universe. तुम्ही आत्तापर्यंत, जन्मल्यापासून आत्तापर्यंत, आजपर्यंत जे मला छान सांभाळलं त्याबद्दल मी तुमचे मनापासून धन्यवाद करते. Say thank you universe. तुम्ही मला छान जोडीदार दिला त्याबद्दल मी तुमचे मनापासून धन्यवाद करते. Say thank you universe. तुम्ही मला छान मुलं दिली त्याबद्दल मी तुमचे मनापासून धन्यवाद करते. Say thank you universe. तुम्ही मला चांगले रिश्तेदार दिले, चांगला परिवार दिला त्याबद्दल मी तुमचे मनापासून धन्यवाद करते. Say thank you universe. तुम्ही मला चांगले आईवडील दिले त्याबद्दल मी तुमचे मनापासून धन्यवाद करते. Say thank you universe. तुम्ही मला चांगले बहीण भाऊ दिले त्याबद्दल मी तुमचे मनापासून धन्यवाद करते. Say thank you universe. तुम्ही मला हे सुंदर डोळे दिले की या डोळ्याने मी पूर्ण जग बघू शकते त्याबद्दल मी तुमचे मनापासून धन्यवाद देते. असे आपण भरपूर याच्या पुढे जोडू शकतो. आणि ही प्रार्थना तुम्हाला एकवीस दिवस सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही जो दिवस ठरवाल, जो टाइम ठरवाल त्याच टायमाला आणि त्याच वेळेला करायची आहे. आणि ही प्रार्थना केल्यानंतर तुम्हाला कसे वाटते हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. God bless you.